खूप मोठा आहे मित्रांनो तो, व्हिडिओमध्ये वाटत नसेल पण लई जबरदस्त क्वालिटी, म्हणजे काही विषय नाही त्याचा, बघू शकता.
थांबा एक मिनिट. सगळं पुरस्कारच घेतलेले.
गोल्डी बायची का आता हे याचे का
रेड्याचा पुरस्कार घेतलेला आहे, कुत्र्याचा पुरस्कार घेतलेला आहे, गायचा पुरस्कार घेतलेला आहे.
कुत्र्यान ते कुठे आहे?
सगळं घेऊन टाकलं. एक एक नाद कमी करून टाकला. <laughs> लक्षात आलं का तुमच्या? मी नाद करायला काय करायला नाद करून देतो रावसाहेब. मी माझा बी नाद लई मी केला. बैल बी लाखा लाखाचा एक एक बैल होता माझ्या. पण त्याचा नाद म्हणजे कमी कमी करत आल्यामुळं, कमी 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 झाल्यामुळे हे झालं.
नाही, पुरस्कार.
नाद पाहिजे सो.
हे तर तुम्हाला सांगतो पाहिला थोडी गेलंच.
काय बघ? हा.
3 वर्ष झाले वर पडून, वर पडून मी दोन खोल्या भरले होते.
ये ना नादाचा विषय.
व्हिडिओ लावला ते छाताड आणि ते पुरं झाकून घेत त्याच्या मुंडक्या नसते नुसतं.
मुतून मुतून गेला का त्याला? नाही गेला, तो प्रॉब्लेम असतो ना आता सांगतो. नाही नाही.
प्रॉब्लेम नाही ते क्वालिटी. बाकी मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन या ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे मित्रांनो. आणि तुम्हाला बोकड कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता याची प्राईस वगैरे सांगतील ते त्यांची, बघू आता काय होतंय काय नाही ते. 70-80 किलोचं बोकड असेल. आणि मला जे बोकड आवडलं ते हे आहे मित्रांनो. हे बोकड दाखवतो तुम्हाला. हे बघा, बोकड नाही, हे रेड आहे, रेड. हे बघू शकता तुम्ही. त्याला पंच असल्यामुळे त्याच्या नाकाला श्वास घ्यायला त्रास होतोय जरा, बघू शकता. काय खतरनाक आहे हे बघा, किती ॲग्रेसिव्ह होते आणि क्वालिटी एकदम जबरदस्त आहे, काय विषय नाही त्याच्यात. फोर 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 करतंय हे बघा. आणि आता ही क्वालिटी बघा, हे म्हणजे हे डायरेक्ट याला विषयच नाही काही, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, खूप मोठा आहे मित्रांनो तो, व्हिडिओमध्ये वाटत नसेल पण लई जबरदस्त क्वालिटी, म्हणजे काही विषय नाही त्याचा, बघू शकता.
थांबा एक मिनिट,
आणि यालाच म्हणते ओरिजिनल क्वालिटी.
एक मिनिट, थांबा एक मिनिट.
हां, ती जाळी काढते ना तर जबरदस्त दिसल आता. आता बघा मित्रांनो कसं दिसतंय. मी बी येतो याच्यामध्ये. हे बघा, बोकड बघायला आलो होतो. हे धर लाजा आजी धर.
बघा, हे बोकड आहे, 45 इंच याची हाईट आणि नाव जॅगवर आहे. बघू शकता तुम्ही. कांबळ वगैरे त्याचा काही विषय नाही, बघू शकता. हे बघा, येत असं इकडे बघा, दिसत असेल. शिंग वगैरे एकदम चिपकून वगैरे. तुमचं नाव सांगा, नाव सांगा तुमचं.
रवींद्र प्रभाकर मडके.
गाव?
गाव आगोती नंबर 1.
आगोती नंबर 1, तालुका?
तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे. बघू शकता मित्रांनो, असं काही विषय आहे. आता हे विकायचं आहे ना, हे द्यायचंय?
हा विकायचा आहे, त्याला पैसे जर आले तर विकायचा.
हां, पैसे आले तर विकायचं. याची आई कोणती?
तिची आई मी पाहुण्याला दिलेली.
पाहुण्याला दिलेली. खरेदी विक्री.
आता ही आई आपल्यापाशी घरी नाही.
हां हां. आणि बाप तिकूनच लागून आलेलो होता. हां,
ती तिकडून लागून आलेली होती ना पंजाबहून.
बघू शकतो तुम्ही. हे आवडलं मित्रांनो आपल्याला. हे हे म्हणजे हे हे नाद वेगळा आहे. हा नाद करायला हे बघू शकता, यांनी चाटण मीठ वगैरे लावलेली आहे इथं. आणि काय विषयच नाही त्याच्यामध्ये, लयच कांबळ बिंबळ खतरनाक आहे ते. हे बघू शकता मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या आणि नवीन नवीन व्हिडिओ बघायला विसरू नका. त्यानंतर मित्रांनो, आणखी एक गोष्ट जी तुम्ही विचारलं होतं बघा, रोगाची सिरीज कधी येते, तर आपण 3-4 व्हिडिओ ऑलरेडी बनवले, पण मग आता पुन्हा एक मेडिसिनवर पूर्ण फुल डिटेल व्हिडिओ बघू. बाकी पुन्हा एकदा बघा मित्रांनो, ही लईच बेकार जबरदस्त, तुम्ही बघून बघून सुद्धा थकणार नाही असं बोकड आहे. खुर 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 करते. हे दाता दाखव, आठ दात झालेलं आहे मित्रांनो हे, कोणी काही म्हणलं तरी. याचे पिल्ल आहेत तिकडे तुम्हाला दाखवली ती, हे बघा, हे बघू शकता. आणि हे रेड याचे पिल्ल तुम्हाला दाखवून देतो पुन्हा एकदा. ते बघा, दिसत नाही, कोंबड्या बाहेर जाऊ नये म्हणून गेट लावून घेतलेलं आहे त्यांनी. बाकी हे बघा, हे पिल्ल आहेत, ते जॅगवरचे पिल्ल आहे म्हणता येते. आता हाय किती खरं किती खोटं काय माहीत नाही. <coughs> चला बघू मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, जय सियाराम. जनता राजा दैवत आमचा.
बोलले मग
आहे का?
जेवण करतो जाऊ काय चौदा पैसे नाही.
नाही नाही, जेवण नका.
नाही नाही, कशामुळे
जेवलो आम्ही आता.
कुठे जेवला?
हॉटेलला. हॉटेल.
वाळकीचा बाजार आहे ना?
मग घरी जेवला कवा आला?
नाही नाही, वाळकीचा बाजार होता ना तिथं.
वाळकीच्या बाजारात. वाळकी नाही.
काष्टी काष्टी.
काष्टी काष्टी.